नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमलकीएकादशी. तर एकादशीच्या बाबतीत थोडं माहिती जाणून घेऊया. एकादशी हे भगवान विष्णू यांची कन्या होती, म्हणून एकादशीचं व्रत केल्याने भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी दोघे प्रसन्न होतात. व्रत केल्याने भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी दोघे प्रसन्न होत असतात आणि आपल्या आयुष्यामधले दुःख, दैन्य, गरिबी, आजारपण जे काही आहे, कर्जबाजारीपणा सगळं निघून जाऊन आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी नांदत असते. तर या दिवशी आपण एकादशीच्या दिवशी आपण संक्षिप्त भागवत याचा पठण करायला आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात. त्यासोबत तुम्ही विष्णू सहस्त्रनाम सुद्धा वाचू शकता. तर आता हे भागवत जे आहे ते जेवढे वेद आहेत आपले अथर्ववेद, यजुर्वेद, ते सगळ्या वेदांचा सार या भागवतामध्ये दिलेला आहे. ज्या सगळे वेद आहेत त्यांच्यामध्ये जो ज्ञान दडलेला आहे ना, तो या भागवतामध्ये, संक्षिप्त भागवतामध्ये आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. या पूर्ण वेदांचा सार हा भागवत आहे. तर एकादशीला भागवत वाचणे हा खूप शुभ मानलं जातं, आपले गुरुमाऊली सांगत असतात. कारण भागवत वाचल्याने आपले बेचाळीस जे पिढी आहेत, त्यांचे जे पित्र आहेत त्यांना मुक्ती मिळत असते, त्यांना मोक्ष मिळत असतो. आणि पित्रांना मोक्ष मिळणं हा खूप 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 चांगलं आहे, कारण की पित्रांचा आशीर्वाद हा देवांचा आशीर्वादापेक्षा श्रेष्ठ आहे. जर तुमच्यावरती देव कितीही प्रसन्न असतील, पण तुमचे पित्र जर तुमच्याशी नाराज असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप खूप समस्या, प्रॉब्लेम येत असतात. संततीचा प्रॉब्लेम, वंशवृद्धी न होणे, आजारपण, पैसा न टिकणे, कोणताही कामात यश न मिळणे, असे अनेक प्रकारचे जे समस्या उद्भवत असतात ते पितृदोषामुळेच. प्रखर पितृदोष याला म्हटलं जातं. पितृदोषामुळे कोणतेच काम तुमचे मार्गी लागणार नाही आहे. तेच घरामध्ये सतत भांडण, आजारपण, कर्जबाजारीपणा या सगळ्या गोष्टी होत असतात. तर पितरांना मुक्षी मुक्त मुक्ती मिळणं, मोक्ष मिळणं हा किती गरजेचा आहे हे तुम्हाला आता माहिती पडलं असेल. त्यामुळे भागवत वाचन करण्याने पितरांना तर मुक्ती मिळतच असते, आपल्या आयुष्यातले पूर्वजन्मीचे जे काही पाप आहे, आपल्या घराण्याला लागलेले जे कोणाचे तळतळाट आहे, शाप आहे, आपले दुःख आहे, दैन्य आहे, जे आपले संक्षिप्त प्रारब्ध वगैरे आहे, ते सगळ्यांपासून आपल्याला सुटका मिळत असते. आपल्या आयुष्यामधले सगळे जे कोणतेही काम आपण जर करत असेल तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतो, आपल्याला विजय मिळत असतो, आपण आपला आत्मविश्वास वाढत असतो. मग आपण हाती घेतलेल्या कार्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळत असतो आणि कोणतेही काम असो ते बिना अडथळ्याने ते काम संपूर्णत्व पूर्णत्वाला जात असतात, जेणेकरून आपला आत्मविश्वास वाढत असतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही कोणतेही प्रकारचे संकटे असतील, प्रकारचे मोठी समस्या का असणार, आपण आपण त्यांना चांगल्या प्रकारे पार पाडू शकतो. यामुळे आपलं हे भागवत वाचणं हा खूप गरजेचा आहे. एकादशीला एका होणं आपल्याला भागवत याचा पारायण जे आहे, संक्षिप्त भागवत याचा पारायण करणं गरजेचं आहे. आता आमलकीएकादशी याचं काय महत्व आहे? आमलकी, आमल म्हणजे ज्याला आवळा म्हणलं जातं, म्हणजे या दिवशी आवळ्याचं महत्व आहे, म्हणूनच याचं नाव आमलकी पडलेलं आहे. तर काय झालं होतं की आई लक्ष्मीच्या डोळ्यातून जेव्हा अश्रू वाहत होते, त्या अश्रूपासून हा आवळ्याचा जो झाड आहे तो निर्माण झालेला आहे.
अश्रूपासून, आई लक्ष्मीच्या अश्रूपासून हा आवळा झाड निर्माण झालेला आहे, म्हणून याला आजच्या दिवशी म्हणून याला आमलकीएकादशी असं म्हणलं जातं. तर आजच्या दिवशी तुम्ही आवळा खा, आई लक्ष्मीला आवळाचा नैवेद्य दाखवा. आवळ्याच्या झाडाखाली बसून तुम्हाला एक तरी जे भागवत आहे त्याचा पाठ करायचा आहे, पारायण करायचं आहे. एक वेळा का होत नाही, आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे आणि त्यासोबतच आज आवळ्याची पूजा सुद्धा तुम्हाला करायचं आहे. रात्री बारा का वाजेना पण तुम्हाला या गोष्टी करायचं आहे. एक तर तुमच्याकडे जर आवळ्याचं झाड नाही आहे किंवा आजूबाजूला कुठेही नाही आहे, तुमची इच्छा आहे की आवळ्याचं झाड हा खूप चांगलं असतं, तर आपल्या घरी तुम्हाला इच्छा आहे लावायची, तर आजच्या दिवशी जाऊन तुम्ही आवळ्याचं झाड जे आहे विकत घेऊन या घरी त्याची पूजा करा. संध्याकाळी त्याच्यासमोर धूप धूपदीप अगरबत्ती तुपाची दिवा लावा आणि त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे की आवळ्याच्या झाडाखाली बसून तुम्ही एक भागवत आपल्याला करायचं आहे, आवळ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आवळा तुम्हाला त्याचा खायचं सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आमलकीएकादशी म्हणजे आवळ्याचं महत्त्व आहे आणि आई लक्ष्मीला आवळा अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच आद्य शंकराचार्यांनी आवळ्याच्या झाडाखाली बसून कनकधारा स्रोत याची निर्मिती केली होती, जे की आई लक्ष्मीला खूप प्रिय आहे. कनक कनक म्हणजे ज्याला सोना म्हणलं जातं, म्हणजे ते कनकधारा स्रोत त्यांच्या भक्तीने ते जे स्रोत निघालेला आहे कनकधारा स्रोत, आईची स्तुती त्यामध्ये केलेली आहे आद्य शंकराचार्यांनी. याने आई लक्ष्मी प्रसन्न झाले आणि सोन्याचे जे आवळे आहे त्यांचा पाऊस पडला होता. कनकधारा स्रोत. तुम्हालाही जर असं वाटत असेल की आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या करण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत, पण फक्त अटक एक एक असते की आपल्याला ती सातत्यता ठेवायला हवं. कनकधारा स्रोत तुम्ही रोज ऐकत जा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये महिनाभर दोन महिनाभर तुम्ही करत जा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक असतो. कारण की कनकधारा स्रोत हे आई लक्ष्मीचा आवडता स्रोत आहे. आद्य शंकराचार्यांनी स्वतः निर्मित केलेली कनकधारा स्रोत तुम्ही जर रोज तुम्ही संध्याकाळी सकाळी एक टाइम का होत नाही, कंटिन्युअसली जर तुम्ही त्या गोष्टी फॉलो करत गेला, बघा पूजा करणारे खूप सारे आहेत, खूप उपाय आहेत की तुम्ही एकादशी भागवतला करा, पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करा, श्रीयंत्र आहे त्याच्यावरती कुंकुमार्चन करा, कवड्यांची सेवा करा, श्रीयंत्राची सेवा करा, औदुंबराची सेवा करा, एकशे आठ दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, एकशे आठ स्वामी चरित्राचा संकल्प करून तुम्ही करा. अशा त्यासोबत गुरुचरित्र आहे हे करा, नवनाथ आहे ते करा, सगळं म्हणजे जे सेवा आपण असताना अखंड सेवा आहे या माऊलीच्या मार्गामध्ये, तर खूप सेवा आहे. पण फरक काय असतो की सातत्यानं त्याच्यामध्ये सातत्यता ठेवणं हा खूप गरजेचा असतो. असं नाही की मी एकदा दोनदा केलं आणि त्यानंतर एकाही एकादशीला मी ते काय पठण केलेलं नाहीये. मी एक दोनदा कुंकुमार्चन केलं त्यानंतर मी कधीही कुंकुमार्चन केलेलं नाहीये. खूप सारे सेवा आहे जे आपले गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगत असतात, फक्त तुम्ही सातत्याने ते सेवा करा म्हणजे त्याचा फळप्राप्ती तुम्हाला, त्याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येणार आहे. असं कोणत्याही गोष्टी होत नाही की एक दोन वेळा केला आणि त्याचा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. कारण आपले प्रारब्ध आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याकडून जे हातून पाप घडत असतात ते सुद्धा त्या प्रारब्धामध्ये संचित होत असतो, जमा होत असतो. मग परतफेड करणं हा खूप गरजेचा आहे. मग आपल्याकडून या सगळ्या सेवा गुरुमाऊली बिना म्हणजे कोणत्याही अडथळ्याशिवाय करून घेत असतात. आणि हा संक्षिप्त भागवत जे पूर्ण मोठा ग्रंथ आहे भागवत, त्याचा हा संक्षिप्त आहे, म्हणजे एक दीड तासामध्ये हा भागवत आपण वाचू शकतो. कोणाकडे वेळ नाही आहे तर त्यांना सुद्धा हा खूप चांगला आहे, एक दीड घंट्यामध्ये तुम्ही करू शकता. तर आज रात्री बारा का होत नाही, पण हा भागवत आवळ्याच्या झाडाखाली बसून तुम्ही वाचा, आवळ्याची पूजा करा, आवळा खा आणि आवळ्याचा नैवेद्य दाखवा. अशा प्रकारे आमलकी एकादशी तुम्ही करा. आणि यानंतर तुम्हाला जर एकादशीचा व्रत करायचा असेल कधीही तर तुम्ही आषाढी एकादशीपासून व्रत करायचं सुरुवात करू शकता, जे की मोठी एकादशी असते. एकादशीचा व्रत कसं असतं हे तुम्हालाही माहिती आहे. त्या दिवशी उपवास सोडला जात नाही, दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडला जातो. आणि या दिवशी एकादशीला कोणी शाबू खातात, कोणी भगर खातात, कोणी ज्यूस वगैरे ड्रायफ्रुट्सवरती राहतात, पण शक्यतो या इतर गोष्टी न खाता फक्त फळ, फळावरती तुम्हाला राहायचं आहे, जेणेकरून जास्त चांगलं मानलं जात आहे असं. तर या प्रकारे तुम्ही आमलकी एकादशी करा. आज कसं का होत नाही, पण आवळ्याच्या झाडाची नक्की पूजा करा आणि एक पारायण तरी त्या खाली बसा करा तुम्ही. आणि जर तुम्हाला पारायण करणंही शक्य झालं नाही आणि तुम्हाला, कारण याला एक दीड तास तरी लागतो आणि नेमकं तुम्हाला आवळ्याचं झाड मिळालं, सगळ्या गोष्टी अरेंज झाल्या, पण तुम्हाला जर भागवत करायला वेळ नाही आहे तर विष्णू गायत्री मंत्र तुम्ही एक माळ जप करा, लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही एक माळ असं जप करू शकता, आपलं नव्याण्णव मंत्राचा तुम्ही एक माळ जप करू शकता. म्हणजे संक्षिप्त भागवतला जर खूप वेळ असत लागत असेल आणि तुमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे तर तुम्ही माळी सुद्धा जप करू शकता, विष्णू सहस्त्रनाम हा सुद्धा वाचन करू शकता. केवढं किती का होत नाही, पण सेवा करणं हा गरजेचा आहे. मग आता सांगायचं माझं काम आहे, यामध्ये तुम्ही किती फॉलो करणार आहे ते तुमच्यावरती डिपेंड आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत काम झालं याचं, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ॲक्च्युली.